नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुक्का बोंबील मसाला. अतिशय टेस्टी लागतो सुक्का बोंबील मसाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हे मी बोंबीलचे असे तुकडे करून घेतले. हे मी आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 15 मिनिटासाठी मी भिजत ठेवणार आहे. हे धुवून मी ह्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे. हे आता स्वच्छ धुवून झाले. ह्याच्यामधली माती वगैरे 2-3 वेळा धुतल्यामुळे स्वच्छ झालेले आहे. आता मी 15 मिनिटासाठी हे भिजत ठेवते. 15 मिनिटं झालेले आहेत. ह्याच्यातलं मी आता सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. बोंबील चांगले भिजलेत आपले. आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालूया. गॅस आपण मध्यमच ठेवला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण बोंबील घालूया. त्याच्यामध्ये तेलामध्ये आपण आता बोंबील परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे मिक्स करून आपण चांगलं बोंबील भाजून घेऊया, म्हणजे बोंबीलचा वास वगैरे येत नाही आणि चवीलाही बोंबील सुंदर लागतात. बोंबील आपले आता तेलामध्ये भाजून झाले, आपण आता ते काढून घेऊया. बोंबील बनवण्यासाठी मी 2 कांदे घेतलेत, लसणाच्या पाकळ्या थोड्या कुटून घेतलेत, एक टोमॅटो घेतलाय आणि कोथिंबीर. आता आपण त्याच कढईमध्ये अजून थोडं तेल घालूया. गॅस मध्यमच आहे. आपण आता त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया. चांगले आपण तेलामध्ये भाजून घेऊया. त्याच्यामध्येच आता आपण कापलेला कांदा घालूया.
मिक्स करून घेऊया. कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा आपला भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कापलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटोही आपण चांगला भाजून घेऊया. टोमॅटो आपला भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया लाल तिखट चवीनुसार. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही लाल तिखट टाकू शकता आवडीनुसार. मिक्स करूया आपण हे. त्याच्यामध्ये आपण आता हे तळलेले बोंबील टाकूया. मिक्स करूया. आता आपण त्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी पाणी घालूया. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाका. आपण आता सुके बोंबील बनवणार आहे म्हणून मी थोडंच पाणी टाकलंय. आणि आपण मीठ टाकलेलं होतं बोंबील भाजताना म्हणून मी आता मीठ टाकत नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया आणि मीडियम गॅसवरच आपण 10 मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवूया. आपण आता खोलूया. 10-15 मिनिटं झालेली आहेत आपली. बोंबील चांगले आपले शिजलेले आहेत मस्तपैकी. कलरही एकदम छान आलेला आहे. बोंबील चांगले शिजलेत आपले, कलरही सुंदर आलेला आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते मी. मस्त असे आपले एकदम लाल भडक असे चविष्ट असे बोंबील तयार झालेले आहेत.
आपण आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. अतिशय टेस्टी असा आपला बोंबील मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.